संताजी विकास पॅनल किंवा मग पुरोगामी पॅनल या दोघांपैकी कोणीच जिंकलं नाहीत. जिंकला असेल तर तो आमचा वोटर जिंकला आहे आणि त्यांचा विश्वास जिंकलेला आहे. आता जी तेली समाज महासभा आहे याचा जर इतिहास सांगायचं झालं तर ही 125 वर्षाआधीची संस्था आहे. तेली समाज सभा ही 125 वर्षाआधी निर्माण झालेली सभा आहे आणि त्या सभेचे सदस्यही निवडून येणं ही जमेची बाजू आहे. म्हणून आम्ही सत्कार करताना त्यांच्याकडनं काही अपेक्षा व्यक्त केल्या की विद्यार्थ्यांच्या हिताचे, समाजाच्या हिताचे किंवा जे महिला सशक्तीकरण आहेत त्या दृष्टिकोनातनं शैक्षणिक उपक्रम, सामाजिक, सांस्कृतिक आणि राजकारणाला आम्ही थोडंसं दूर ठेवलेलं आहे. अर्थात राजकारणाची पार्श्वभूमी यातनंच निर्माण होतं, परंतु कुठल्याही प्रकारचे आम्ही राजकीय त्याच्यामध्ये हस्तक्षेप होऊ दिला नाही. आणि या दोन्ही निवडणुकांमध्ये आत्तापर्यंत जे काही परंपरागत होते त्या परंपरागतांना डावलून लोकांनी आमच्यावर विश्वास टाकला आणि मला असं वाटतं की जे 3 वर्षाचा कार्यकाल आहे आमचा तो खऱ्या अर्थाने चॅलेंजिंग आहे. कारण जर आम्ही 3 वर्षामध्ये मागल्या 33 वर्षामध्ये त्यांनी काहीच केलं नाही किंवा काय केलं हा प्रश्न जेव्हा आम्ही करतो तर आता लोकं आम्हाला प्रश्न करतील की तुम्ही 3 वर्षात काय करणार. म्हणून आमचा पहिला अजेंड्याचा विषय आहे की ओपन मेंबरशिप असली पाहिजे. दुसरा आमचा विषय आहे की 2 टर्मपेक्षा कुठलाही पदाधिकारी एका पदावर राहणार नाही, याचं जाळं पूर्ण विदर्भभर असलं पाहिजे. त्याच्यानंतर मेघनाद साहा आणि संताजींच्या स्मरणार्थ वर्षभर कार्यक्रम चालले पाहिजेत. विशेष करून येत्या 8 डिसेंबर हे संत जगनाडे महाराजांची 401वी जयंती आहे, तर ती धूमधडाक्यात झाली पाहिजे आणि त्याचंही थोडंसं वलय सांस्कृतिक सामाजिक बांधणीचं असलं पाहिजे. ही जी जवाहर विद्यार्थी गृहाची निवडणूक जी आहे, मला असं वाटतं की त्या निवडणुकीकडे आम्ही हारणं जिंकणं यापेक्षा समाज बांधणीसाठी, समाज एकत्रीकरणासाठी त्याचा कसा उपयोग होऊ शकतो या दृष्टिकोनातून मी या निवडणुकीकडे बघतो आहे.
सर, माझा एक प्रश्न आहे, मतमोजणी झाल्यानंतर सुद्धा असं आम्ही बघितलेलं आहे की पदभार देण्यासाठी वगैरे थोडंसं पुन्हा मग कोर्टात रिकाउंटिंग वगैरे असला प्रकार, याकडे कसं बघता?
बघा, 15 तारखेला 15 जूनला वोटिंग झालं, 16 जूनला निकाल लागला आणि जवाहर विद्यार्थी गृहाची जी बायलॉज आहे किंवा जे घटना आहे आणि त्यामध्ये घटनेमध्ये जो काही इलेक्शनचा क्रायटेरिया आहे त्यात स्पष्टरित्या हे नमूद आहे की एक त्याचा इलेक्शन ऑफिसर नेमावा. त्या पद्धतीने नितीन तेलगोटे, ॲडव्होकेट नितीन तेलगोटे जे सरकारी वकील आहेत त्यांना नेमण्यात आलं. त्यांच्या भूमिकेबद्दल आम्हाला आधीपासूनच शंका होती, म्हणून आम्ही चॅरिटीकडे कंप्लेंट पण केली होती की आम्हाला निवडणूक अधिकारी बदलून पाहिजे, पण तो बदलून देण्यात आला नाही आणि ती प्रोसेस सुरू राहिली.
आता त्या दिवशी ती निवडणूक झाल्यानंतर ज्या दिवशी व्यवस्थित निवडणूक पार पडली, पहिल्यांदा असं झालं की दोन्ही पॅनलनी एक दुसऱ्यांना त्यांनी आम्हाला कुल्फी चारावं आणि आम्ही त्यांना लस्सी पाजावं इतकं खेळीमेळीच्या वातावरणामध्ये झालं, अतिशय फ्रेंडली वातावरणात झालं. दुसऱ्या दिवशी काउंटिंगही चांगलं झालं, व्यवस्थितरित्या सगळं पार पडलं. माझं म्हणणं हे आहे की त्यात कंडिशन ही आहे की निवडणुकीचा निकाल हा आमसभेमध्ये जाहीर केला जाईल. त्यानुसार आमसभा त्यांनी बोलवली, तोपर्यंत पदाधिकाऱ्यांचे निकाल तयार झाले होते, पण ते डिक्लेअर नाही केले, कारण ते आमसभेत डिक्लेअर करायचे असतात आणि कार्यकारिणी सदस्याचे डिक्लेअर व्हायचे होते, कारण काउंटिंग व्हायचं होतं. इतकं क्लोज असल्यामुळं काही लोकांनी ऑब्जेक्शन्स घेतलेत तेव्हा ओरली, आणि सगळ्यांचं समाधान झाल्यानंतर फायनल काउंटिंग झाल्यानंतर तो रिझल्ट डिक्लेअर करण्यात आला. इलेक्शन ऑफिसरनी आमसभेमध्ये येऊन तो इलेक्शन ऑफिसर हे डिक्लेअर करतो आहेत की असे 5 पदाधिकारी आणि हे 14 कार्यकारिणी सदस्य नंबरसहित. We have a recording of that particular declaration of result by the election officer advocate Nitin Telgote. त्यांचं पूर्ण रेकॉर्डिंग आमच्याकडे आहे. ते सगळं झाल्यानंतर ज्यांनी ती आमसभा बोलवली, उपाध्यक्ष, कारण अध्यक्षांना बरं नसल्यामुळं ते उपस्थित नव्हते, तर उपाध्यक्ष गुलाबराव जुननकर आणि जे मुख्य कार्यवाह आहेत आदरणीय शंकरराव भुते यांनी त्या आमसभेमध्ये हे डिक्लेअर केलं की निकाल लागला, तो जाहीर झाला, आमचं सगळ्यांचं अभिनंदन केलं आणि आमसभा संपली. त्याच्यानंतर त्याच रात्री बॅकडेटमध्ये या गड्यांनी, इलेक्शन ऑफिसरनी बॅकडेटमध्ये त्यांच्याकडनं अर्ज घेतले 6 लोकांचे, 2 पदाधिकारी आणि 4 सदस्य, 5-5 हजार रुपये त्यांच्याकडनं घेतलेत. आणि नंतर मग त्यांनी आम्हाला त्यांच्या रिकाउंटिंगच्या ॲप्लिकेशनच्या आधारे जवळपास 29 आम्ही सदस्य आणि 4 कार्यकारिणीचे मेंबर अशा 33 लोकांना नोटिसेस दिल्या. 33पैकी 32 लोकांनी उत्तरं दिली. मध्यंतरी कदाचित आज एकादशी आहे, विठ्ठलाचा साक्षात्कार भुते साहेबांना आणि त्या मंडळींना झाला असेल, जुननकरांना, त्यांनी आम्हाला रेकॉर्ड दिला, चार्ज हँडओव्हर केला. आणि काल परवाच्या दिवशी आमचं म्हणणं होतं की जे प्रोसिडिंगवर तुम्ही घेतलं इलेक्शन डिक्लेअर केल्याचं, ते प्रोसिडिंगची कॉपी आम्हाला द्या. तर ती परवाला आम्हाला मिळाली. त्या अनुषंगाने आम्ही रितसर कारभार घेतलेला आहे. आजच अनायसे 2-3 संघटनांतर्फे आम्ही इथेही सत्कार घेतला. मॉर्निंगला राजीवनगरलाही आमचे सत्कार झाले. आता बरीचशी मंडळी आमची जवाहर विद्यार्थी गृह नंदनवनच्या शाखेला भेट द्यायला गेली आहे. 3 वर्षामध्ये आम्ही लोकांच्या अपेक्षे अनुरूप काम करू, कुठलीही चूक होणार नाही. किंबहुना लोकांनी आम्हाला अशा जर काही आमच्याकडनं चुका होत असेल तर त्या निदर्शनास आणून द्यावं.
आणि
तुमच्या पॅनलतर्फे भ्रष्टाचाराविषयी गंभीर आरोप होते त्या पत्रकामध्ये, ते त्याच्याकडे आता त्या सगळ्या सुधारणा घडतील का समाजाच्या हितासाठी?
बघा, काही गोष्टी आहे की मला तुम्हाला सांगता येणार नाही, परंतु एक खेळमीच्या वातावरणामध्ये असं तय झालं आहे की जिथे कोर्टात जाऊन काहीच उपयोग नाही, तर ज्या मायनर केसेस आहेत त्या काही त्यांनी विड्रॉ कराव्या, काही आमच्याकडल्या मंडळींनी जे आमच्यासोबत आलेत त्यांनी जर समजून चाललं किंवा चांगल्या हेतूनच जर ते टाकलं असेल पण त्यातनं निष्पन्न काही होत नसेल आणि संस्थेची आणि समाजाची जर हानी होत असेल तर त्या विड्रॉ करून घ्याव्या. इंदिरा कॉन्व्हेंटची जागा आहेत ती म्युच्युअल अंडरस्टँडिंगने तोडगा काढून ती सोडून घेण्यात यावी. त्याच्यानंतर जी आमची सुराबर्डीची जागा आहे त्याच्यामध्ये थोडंसं डिस्प्युटेड त्या याच्याबद्दल सातबाऱ्याबद्दल आहे, तर तो गौण विषय आहे, तो क्लिअर करता येईल. बुटीबोरीला आमचं एक चांगलं जागा आहे, तर तिथे ट्रान्सफॉर्मर आहे आमचं, तिथे चौकीदार आहेत, मोठी जागा आहे, तर तिथेही आम्ही काम करू. आणि विशेष म्हणजे शंकरराव भुतेंनी किंवा जुननकरांनी आम्हाला आश्वस्त केलं की जेव्हाही तुम्हाला कुठल्याही प्रकारची ऑफिशियल मदत किंवा मागचे रेकॉर्ड जर लागेल, मग ते मॅटर क्लोजअप करण्यासाठी असेल किंवा ते वाइंडअप करण्यासाठी असेल किंवा मग चांगलं फर्दर काम करण्यासाठी असेल, ते आमच्यासोबत राहतील. आणि गुन्ह्यागोविंदाने कुठल्याही प्रकारचा चुकीचा संदेश बिलकुल बिलकुल.
हेच तुमचं आव्हान आहे समाजातर्फे पदाधिकाऱ्यांना.
आणि असाच संकेत समाजामधल्या ज्या ज्या वेगवेगळ्या संघटना आणि ज्या ज्या वेगवेगळे आमचे इन्फ्रास्ट्रक्चर्स आहेत आणि तिथली जी कार्यकारी मंडळी आहेत त्यांनाही विनंती आहे की आपण गुन्ह्यागोविंदाने समाज बांधणीचं काम करावं आणि समाजहिताचे निर्णय घ्यावे आणि ते आम्ही निश्चित घेऊ, एवढा आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी आश्वस्त करतो. धन्यवाद.